मित्रांनो नमस्कार. वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेहमी भेटत असतो. आज जरा थोडासा वेगळा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. जंगलामध्ये आल्यानंतर अनेक काही गोष्टी दिसतात आणि त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी माझा अट्टहास असतो. मी सकाळी लवकरच पक्षी निरीक्षणासाठी जंगलामध्ये आलो होतो. जंगलामध्ये आतमध्ये आल्यानंतर मला काही दृश्य दिसली. जुनी झाडं आहेत आणि जुनी झाडं कशा पद्धतीने इथे पूर्वी म्हणजे फार वर्षापासून इथे कशा पद्धतीने आहेत आणि ती झाडं प्राण्यांना पक्ष्यांना कशा पद्धतीने महत्त्वाची आहेत हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. पाठीमागच्या बाजूला उंच असा हा सह्याद्रीचा पर्वत आहे आणि या पर्वताच्या पायथ्याला अशा पद्धतीने ही झाडी आहे, गर्द झाडी आहे आणि इथे खूप वर्षापूर्वीचं जुनं उंबराचं झाड आहे. उंबराच्या झाडाला आत्ता फळं आलेली आहेत. हे पहा, खूप जुनं झाड आहे हे आणि या उंबराच्या झाडाची फळं पिवळी आहेत, लाल आहेत आणि ही फळं खाण्यासाठी वेगवेगळे पक्षी इथे येतात, प्राणी येतात, जनावरं आहेत इकडे, ते सुद्धा येतात. आता महत्त्वाची गोष्ट अशी आहे की डार्क फॉरेस्ट म्हणजे जिथे भरपूर प्रमाणामध्ये झाडी आहे अशा ठिकाणी ही बायोडायव्हर्सिटी कशी आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. जंगलामध्ये ही बघा, ही सापासारखी दिसणारी वेली आहे. वेली किती वर्षाची असेल काय सांगता येत नाही, कारण मी काही थोडासा त्या वनस्पतीवरती अभ्यास करणारा नाही आहे. परंतु ही वेली अशा पद्धतीने या झाडांवरती अटॅच झालेली आहे ह्या झाडांना आणि ह्या वेली खूप मोठ्या प्रमाणात आहे तिथे. म्हणजे इथं कोणाचाही हस्तक्षेप नाही, माणसांचा तर नाहीच, त्यामुळे ही खूप जुनी झाडं आहेत आणि या वेली अशा पद्धतीने इथे या झाडांना कवटाळून बसलेल्या आहेत. हे किती वर्षापूर्वीचे ते माहीत नाही, परंतु हा व्हिडिओ बनवण्यामागचं एक दुसरं कारण आहे. हे बघा, हे सुद्धा आहे तिथे. महत्त्वाचं कारण कोणतं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. हे मोठे मोठे दगड बघताय तुम्ही, हे बघा, अजस्त्र असे दगड आहेत हे मोठे मोठे. हे दगड कुठून आले? वर्षानुवर्ष या सह्याद्रीच्या पर्वतरांगांवरती, हा वरती बघा डोंगर आहे, या सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये दरडी कोसळतात. दरडी म्हणजे मोठे मोठे दगड हे डोंगरापासून वेगळे होतात आणि इथे येऊन पडतात. इथं पाहिल्यानंतर तुम्हाला असे बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात दगड दिसतील. आणि हे मोठे मोठे दरडी इथं कोसळल्यानंतर पाऊस, ऊन, थंडी याच्या माऱ्यामुळं हे दगड फुटतात आणि पक्ष्यांच्यामुळे त्यांच्या विष्ठेद्वारे काही बिया या दगडांवरती पडून रुजतात. दगडावरती बिया पडून रुजल्यानंतर अशा पद्धतीने तिथे झाडं, वेली वगैरे वाढतात आणि दगडांना अगदी घट्ट पकडून ठेवण्याचं काम हे वेली आणि झाडं करत असतात. तर इथे एक दुसरा महत्त्वाची गोष्ट दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला दाखवायची. ही बघा, हे मोठे मोठे दगड आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ही दाखवायची की इथे बघा, मोठा असा दगड येऊन पडलेला होता इथे. कधी पडलेला माहीत नाही, वर्षानुवर्ष हा दगड इथे असेल, किती वर्षापूर्वीचा माहीत नाही. या दगडांवरती हे उंबराचं झाड आलेलं आहे. हे बघा, हे दगडावरती आहे पूर्ण हे उंबराचं झाड, किती मोठं आहे बघा. तर अवतीभोवती तुम्हाला दाखवतो आणखीन हे दगड या बाजूला मोठे मोठे दरडी कोसळून या डोंगराच्या पायथ्याला येऊन इथे अडकलेले आहेत. आणि या दगडांना घट्ट पकडून ठेवण्याचं काम ही झाडं तर करतायत, परंतु झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्या मुळ्या या दगडांना किंबहुना मातीला अशा पद्धतीने घट्ट पकडून ठेवतायत. हे बघा, आता थोडं तुम्हाला झूम आउट करून दाखवतो. हे पूर्ण या मोठ्या एका दरडीवरती, शिळेवरती, शिळा म्हणजे मोठे मोठा दगड, या शिळेवरती हा हे उंबराचं झाड बरोबर त्याच्यावरती आलेलं आहे. हे बघा, चारी बाजूने तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये हे दाखवलेले. आणि हे उंबराची फळं खाण्यासाठी पक्षी, आता इथे पोपट पोपटांचा आवाज आला. वेगवेगळे पक्षी तर येत आहेत, प्राणी येत आहेत. आणि या उंबरांच्या झाडामध्ये वेगवेगळ्या प्रजातीची घुबडं आहेत ना, ती रात्रीच्या वेळेला येऊन बसतात. बॅट्स म्हणजे ज्याला आपण वटवाघळं म्हणतो, ते सुद्धा या उंबराच्या झाडावरती या उंबरांची फळं खायला येतात. किती मोठं झाड आहे बघा.
हे आहे डार्क फॉरेस्ट. माणसाच्या पर्यावरणातील हस्तक्षेपामुळे आज जंगलांची वाट लागत चाललेली आहे आणि काही समृद्ध अशी जंगलं आणखीन टिकून आहेत की जी जंगलं प्राण्यांना, पक्ष्यांना आणि पर्यावरणीय दृष्टिकोनातून आणखीनही शाबूत आहेत. आणि इथे कोणालाही आणि इथे कोणाचाही टच नाही आहे. या उंबराच्या झाडाला पिवळ्या रंगाची छोटी छोटी उंबराची फळं आलेली आहेत. मी लाल रंगाची उम उंबराची फळं पाहिली होती, हिरव्या रंगाची तर ती नॉर्मली असतातच, परंतु पिवळ्या रंगाची उंबराची फळं कशी आहेत ती मी तुम्हाला दाखवतो. आणि झाडसुद्धा एका शिळेवरती दगडाच्या म्हणजे मोठ्या एका त्या दरडीवरती कशा पद्धतीने आहे हे तुम्हाला दाखवतो आहे. मी झाडावरती चढलेलो आहे आणि तुम्हाला उंबराचं फळ दाखवतो आता. हे बघा, पिवळी फळं दिसत आहेत. कदाचित मला वाटतं की लाल फळं व्हायच्या अगोदर हिरव्या फळांचं रूपांतर पिवळ्या फळामध्ये असेल. कीटक आहेत, मुंग्या आहेत, अनेक जीव या एका झाडावरती अवलंबून आहेत. त्यामुळं झाडं हे किती महत्त्वाचे आहेत हे मी तुम्हाला सांगायची वेगळी काही गरज नाही. भेटूया अशाच वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून.